नाशिकमध्ये पोलिसांची भव्य क्रीडा मेजवानी! 36वी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 या स्पर्धांना उत्साहात सुरुवात करण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं. नाशिक शहरात आज पोलिसांच्या दमदार क्रीडा स्पर्धांचा श्री गणेशा झाला. 36वी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025चा भव्य उद्घाटन सोहळा आज दुपारी पार पडला. शिस्त, संघभावना आणि शारीरिक तंदुरुस्तीचा संदेश देणाऱ्या या स्पर्धांचा शुभारंभ नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये पोलीस कवायत मैदान, सलामी, मार्च पास्ट, स्पोर्ट्स ट्रॅक, धावणे, फेक थ्रो आदी स्पर्धांचा समावेश आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं आयोजित 36वी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 पोलीस मुख्यालयातील पोलीस कवायत मैदानावर उत्साहाच्या वातावरणात सुरू झाली आहे. दुपारी 4 वाजता झालेल्या उद्घाटन सोहळ्यास नाशिक शहरातील विविध युनिटमधील अधिकारी तसंच कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धांचा उद्देश पोलीस दलातील शारीरिक क्षमतेत वाढ, टीम स्पिरिटची जपणूक तसंच अधिकारी कर्मचाऱ्यांमधील समन्वय अधिक परिणामकारक करणं हा आहे. उद्घाटनानंतर लगेच धावण्यापासून ते थ्रो इव्हेंट्सपर्यंत विविध क्रीडा प्रकारांना सुरुवात झाली. पुढील काही दिवसात अधिकारी तसंच कर्मचारी आपली क्रीडा प्रतिभा संपूर्ण ताकदीनं सादर करताना दिसणार आहेत. क्रीडा ही फक्त स्पर्धा नसून शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवणारे शक्ती क्रीडा ही फक्त स्पर्धा नसून शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवणारं शक्तिशास्त्र आहे. या स्पर्धांमुळे आमच्या पोलीस दलातील बांधिलकी, शिस्त आणि संघभावना आणखीन भक्कम होणार आहे, असं मत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केलं.
सर, आज क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ झाला, काय सांगाल?
36वी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वार्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं ती सर्व टीम्सचे सामने चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो. आपल्याला कोणालाही सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी, आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता. आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा 20 तारखेला होणार आहे. त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे.
नाशिक पोलिसांच्या क्रीडा परंपरेला पुढे नेणाऱ्या या स्पर्धा येत्या काही दिवसांमध्ये आणखी रंगत जाणार आहे. प्रतिस्पर्धा, फिटनेस आणि शिस्त या तिन्हींचा संगम असलेल्या या क्रीडा स्पर्धा संपूर्ण नाशिकच्या पोलिसांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. विवेक कडवे, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, नाशिक.
फिनिश पाहिजे गण्या.